नमस्कार. आत्ताच गोव्यामध्ये 56वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव संपन्न झाला. या चित्रपट महोत्सवाच्या समारोप कार्यक्रमामध्ये अभिनेते रणवीर सिंग यांनी कांतारा चित्रपटाच्या संदर्भात या चित्रपटातील जे मुख्य भूमिका आहे, ज्या चामुंडा देवीला त्या ठिकाणी महिला भूत म्हणून त्याचा ठिकाणी उल्लेख करण्यात आला आहे, फिमेल घोस्ट म्हणून त्याचा उल्लेख त्या माध्यमातून त्यांनी केला. त्याचबरोबर इतकंच नाही तर या ठिकाणी त्या देवतेचा विचित्रपणे हावभाव करून एक प्रकारे विडंबन केलेलं आहे. या रणवीर सिंग यांच्या कृतीचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. कालच पणजी येथील पोलीस स्थानकामध्ये आम्ही या विरोधात तक्रार नोंद केली आहे. तुलू समाजामध्ये आज चामुंडा दैवत हे त्यांचं आराध्य दैवत आहे, त्यांचं कुलदैवत आहे. लाखो हिंदूंची श्रद्धा आहे की हिंदूंच्या देवी देवता ह्या आमच्या आदरस्थानी आहेत. त्यांचा अशा प्रकारे अवमान करणं हे अत्यंत निंदनीय आहे. त्यामुळे या हिंदूंच्या भावना अत्यंत दुखावलेल्या आहेत. या विरोधात आम्ही जी तक्रार केली आहे, आम्ही सरकारकडे मागणी करतो की रणवीर सिंग यांच्यावर जी काही कायदेशीर कारवाई आहे ती त्वरित त्वरित करावी. त्याचबरोबर रणवीर सिंग यांनी समस्त हिंदूंची जाहीरपणे माफी मागावी, अशा प्रकारची मागणी या माध्यमातून आम्ही करत आहोत. नमस्कार.